आता टीव्हीवरच आणायला पाहिजे. अहो त्या पोराच्या पायाला मार, तुम्हाला सांगतो त्याला काही पुसलं नाही काही नाही, लगेच तुम्हाला सांगतो त्याला ती पट्टी लावली आणि बांधून टाक.
हो मला.
विचारा ना, डॉक्टर साहेब होते.
नाही, याच्या पुढे नाही होणार सर चुका. याच्या पुढे लक्ष.
आणि त्या मॅडमला ते हात फेक दोन घंट्यापासून ते बिचारं ते झोपलंय, त्याचा एक्सरे नाही का काहीच नाही. आता आल्याच्या नंतर त्या बाईला फोन लावल्याच्या नंतर दोन घंट्यानं आली आली का नाही डॉक्टर साहेब?
नाही सर,
मी बोललो स्वतः तिला.
कारणे दाखवा नोटीस देऊन टाकतो सर लगेच. आणि याच्या पुढे नाही होणार सर चुका.
सगळ्या स्टाफला बोलवा, दोन दिवसामध्ये मिटिंग लावा, बाकी काहीच करू नका यांना, नाही तर प- फुकट पगारी घ्यायलाच नाही.
येस सर.
तुम्हाला त्याचा ते व्हिडिओ दाखवतो मी, काढून घेतलाय.
हो सर.
चुकीचं आहे तर चुकीचंच आहे, तुम्ही त्या चूक कबूल केली. डॉक्टर साहेबही म्हणले म्हणले नाही दादा, हे बरोबर नाही.
नाही नाही, याच्या पुढे नाही होणार सर चुका.
आणि काय नाही तुम्हाला सांगतो, एक ते कोण काय डॉक्टरचं नाव ते डुडुळे, असं असं उभं ते हा, मारावं नाही का मुचकडीत साल्याच्या, त्याला सांगल्याच्या नंतरही कळलं.
नाही, याच्या पुढे नाही होणार सर चुका.